सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik Mumbai महामार्गावरील घोटी टोल नाक्यावर दोन गटात राडा झाल्याचं बघायला मिळालंय. भर दिवसा हातात तलवार आणि चॉपर घेऊन हा राडा झालाय. घोटी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटातील दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. संशयितांकडून चॉपर आणि तलवार जप्त करत बाकीच्या संशयितांचा शोध सुरू आहे. या सर्व घटनेचा सीसीटीव्ही हा समोर आला असून दिवसाढवळ्या टोल नाक्यावर घडलेल्या घटनेनं एकच खळबळ माजली आहे. जागर जनस्थान करिता भूषण जैन, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.